नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण गुरुवार स्पेशल दिनांक 12 फेब्रुवारी 2026 या दिवशीचे 12 राशींचे सविस्तर राशी भविष्य हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशन मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण गुरुवार दिनांक 12 फेब्रुवारी 2026 साठी सर्व 12 राशींचे सविस्तर राशी भविष्य खालील प्रमाणे पाहणार आहोत. तर आजचा दिवस हा ग्रहांच्या स्थितीनुसार काही राशींसाठी संधी घेऊन येईल, तर काहींना सावध राहण्याचा इशारा देणार आहे. तर आता आपण सुरू करूया राशी भविष्य या व्हिडिओला. तर आता आजची पहिली रास आहे तर मेष रास. आता मेष राशींच्या व्यक्तींचा आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत ऊर्जावान असेल. कार्यक्षेत्रात तुमच्या कर्तृत्वाची प्रशंसा होईल. नोकरी, व्यवसाय, नवीन प्रकल्प हाती घेण्यास चांगला काळ आहे. आता तुमची निर्णय क्षमता वाढेल. आरोग्याच्या बाबतीमध्ये डोळ्याची जळजळ किंवा थकवा तुम्हाला आज जाणवू शकतो. विश्रांती घ्या. आता नातेसंबंधाच्या बाबतीत जोडीदारासोबत मतभेद मिटतील आणि संवाद सुधारेल. आता मेष राशीच्या व्यक्तींचा आजचा शुभ रंग आहे तांबडा आणि शुभ अंक आहे 9. तर आता आपण बघूया दुसरी रास वृषभ रास. आता वृषभ राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते? तर आर्थिक बाबतीत आजचा दिवस प्रगतीकारक आहे. आता जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळण्याची शक्यता आज आहे. नोकरी व्यवसाय. नोकरी व्यवसायाच्या बाबतीत भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांना विशेष लाभ होईल. आता प्रलंबित कामे पूर्ण होतील. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल? तर खाण्यापिण्याच्या सवयींवर नियंत्रण ठेवा. पोटाचे विकार संभवतात. आता नातेसंबंधामध्ये कुटुंबात आनंदाचे वातावरण आज राहील. मित्रांच्या भेटीचे योग आज आहेत. आणि वृषभ राशीसाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 6. तर आता बघूया आपण मिथुन रास. आता मिथुन राशीच्या व्यक्तीसाठी आज बौद्धिक कामात गुंतलेल्या लोकांसाठी आजचा दिवस यशाचा आहे. आता नवीन माहिती मिळवण्याकडे तुमचा कल आज जास्त राहील. आता नोकरी व्यवसायाबाबत काय सांगता येईल? तर सहकार्याचे सहकार्य आज लाभेल. संवाद कौशल्य वापरून कामे मार्गी लावा. आता आरोग्याच्या बाबतीत मानसिक ताण कमी करण्यासाठी योगासने किंवा ध्यान करा. आता नातेसंबंधाच्या बाबतीमध्ये भावंडाशी असलेले संबंध अधिक दृढ होतील. आजचा मिथुन राशीचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे 5. आता बघूया आपण कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी आज भावनांवर ताबा ठेवणे फार गरजेचे आहे. कामाच्या ठिकाणी काही आव्हाने उभी राहू शकतात. आता नोकरी आणि व्यवसाय यामध्ये घाईघाईत कोणताही मोठा आर्थिक व्यवहार तुम्ही आज करू नये. वरिष्ठांशी जुळवून घ्या. आरोग्याच्या बाबतीमध्ये आईच्या प्रकृतीची काळजी घ्या. स्वतःला हायड्रेट ठेवा. आणि नातेसंबंधाच्या बाबतीत काय सांगता येईल तर कौटुंबिक वादात मौन पाळणे हेच तुमच्यासाठी हिताचे ठरेल. आणि कर्क राशीचा शुभ रंग आहे चंदेरी आणि शुभ अंक आहे 2. आता हे बघितले आपण कर्क राशीच्या व्यक्तीचे संपूर्ण सविस्तर राशी भविष्य. आता बघूया आपण सिंह रास. आता सिंह राशीच्या व्यक्तीचा आत्मविश्वास आज शिखरावर असेल. आता सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी त्यांना आज मिळेल. नोकरी आणि व्यवसायाच्या बाबतीत काय सांगता येईल तर नेतृत्व गुणांमुळे तुम्हाला नवी जबाबदारी मिळू शकते. आता पदोन्नतीची संकेत आहेत, म्हणजे बढतीचे संकेत आहेत. आरोग्य. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. जड वस्तू उचलणे टाळा. नातेसंबंधाच्या बाबतीत जोडीदाराकडून एखादी सुखद भेटवस्तू तुम्हाला आज मिळू शकते. आणि आता सिंह राशीचा आजचा शुभ रंग आहे केशरी आणि शुभ अंक आहे 1. आता बघूया आपण सहावी रास कन्या रास. आता कन्या राशीच्या व्यक्तींना आज नियोजित कामांमध्ये काही बदल करावे लागतील. खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आता नोकरी आणि व्यवसाय यामध्ये काय सांगता येईल तर कामाचा व्याप त्यांना आज वाढेल, पण मेहनतीचे फळ त्यांना निश्चित मिळेल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये उष्णतेचे विकार आज जाणवू शकतात. आता भरपूर पाणी प्या. नातेसंबंधाच्या बाबतीत दुसऱ्या दूरच्या नातेवाईकांशी संपर्क होईल. घरगुती प्रश्नांकडे आज लक्ष द्या. आता आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे 5. आता आपण बघूया तूळ रास.
तर तूळ राशीच्या व्यक्ती यांच्यासाठी आजचा दिवस अतिशय सकारात्मक आहे. मनासारख्या गोष्टी घडल्याने उत्साह तुमचा वाढेल. नोकरी आणि व्यवसाय यामध्ये कल्पकता आणि सर्जनशीलता याचा वापर करून तुम्ही यश मिळवाल. उत्पन्न आज तुमचे वाढेल. आरोग्याच्या बाबतीत काय सांगता येईल तर आरोग्य अगदी उत्तम राहील, पण व्यायामामध्ये खंड पडू देऊ नका. आता नातेसंबंधाच्या बाबतीत प्रेम संबंधाचा गोडवा येईल. प्रेम संबंधात गोडवा येईल. अविवाहितांचे विवाह जमण्याचे योग आज आहेत. आणि तूळ राशीसाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे 7. आता आपण बघूया वृश्चिक राशी. आता वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज वृश्चिक राशीच्या व्यक्तीने आज कामात सावधगिरी बाळगावी. हितशत्रू त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतात. आता नोकरी, व्यवसाय यामध्ये कामाच्या ठिकाणी राजकारणापासून तुम्ही दूर राहा. गुप्त शत्रूंवर नजर ठेवा. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये अपचनाचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. हलका आहार घ्या. आता नातेसंबंधाच्या बाबतीत जोडीदाराशी असलेले नाते विश्वासावर टिकून ठेवा. आणि आता बघूया आजचा शुभ रंग कोणता आहे वृश्चिक राशीचा, तर मरून आणि शुभ अंक आहे 8. आता बघूया आपण धनु रास. धनु राशीच्या व्यक्तींना आज भाग्याची साथ लाभेल. आता लांबच्या प्रवासाचे नियोजन होऊ शकते, जे फायद्याचे ठरेल. आता नोकरी व्यवसायामध्ये परदेशाशी संबंधित कामात यश मिळेल. आता विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल तर पायाचे दुखणे किंवा स्नायूंचे ताण जाणवू शकतात. आता नातेसंबंधाच्या बाबतीत वडिलांचा सल्ला मोलाचा ठरेल. धार्मिक कार्यात रुची वाढेल. आणि धनुराशीचा आजचा शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभ अंक 3 आहे. आता बघूया आपण मकर रास. आता मकर राशीच्या व्यक्तींची आज दिवसाची सुरुवात थोडी संथ होईल, पण दुपारनंतर कामात गती येईल. आता नोकरी आणि व्यवसाय या बाबतीत काय सांगता येईल तर आर्थिक व्यवहार करताना कागदपत्रे नीट तपासा. घाईने गुंतवणूक करू नका. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल तर दात किंवा घशाचा त्रास आज संभवतो.
त्रास संभवेल. आता नातेसंबंधाच्या बाबतीत कुटुंबातील मोठ्या व्यक्तीशी चर्चा करताना नम्र राहा. आणि आजचा शुभ रंग आहे मकर राशीसाठी निळा आणि शुभ अंक आहे 4. आता बघूया आपण 11वी रास कुंभ रास. आता कुंभ राशीच्या व्यक्तींचा आज लोकांशी संवाद वाढेल. नवीन ओळख भविष्यात फायदेशीर ठरेल. आता नोकरी आणि व्यवसाय यामध्ये टीम वर्कमध्ये काम केल्यास यश लवकर मिळेल. आता नवीन करारासाठी आजचा दिवस चांगला आहे. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये ताजेतवाने वाटेल. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा. आता नातेसंबंधाच्या बाबतीत जोडीदारासोबत फिरायला जाण्याचे प्लॅन बनतील. आणि कुंभ राशीचा आजचा शुभ रंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे 4. आता बघूया आपण मीन रास. आता मीन राशीच्या व्यक्तीला आज त्यांच्या कष्टाचे फळ मिळण्याचा आजचा दिवस आहे. तुमच्या मेहनतीची चीज होईल. आता नोकरी आणि व्यवसाय यामध्ये नोकरीत बदल करू इच्छिणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतील. कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळेल. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये रक्ताभिसरण किंवा रक्तदाबाच्या समस्या असल्यास वेळेवर औषधं घ्या. आणि आता नातेसंबंधाच्या बाबतीत मुलांच्या यशामुळे मन प्रसन्न राहील. आणि मीन राशीचा आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे 3. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर हा आजचा राशी भविष्य व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर जरूर करा. तर धन्यवाद. आजचा दिवस तुम्हाला मंगलमय जावो.